नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्रीचे दहा वाजले. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस पाच वर्षापूर्वी मी ही हवामान साक्षरता चळवळ चालू केली होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फक्त पंजाब डख हेच हवामानाचे अंदाज देत होते. आणि त्यानंतर जेव्हा मी हवामानाचा अंदाज हा शास्त्रीयरित्या द्यायला सुरुवात केली होती तेव्हा अनेक संकल्पना ज्या मेट्रोलॉजिकल फेनॉमिना किंवा क्लायमेटॉलॉजीचे रूल्स त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगायला सुरुवात केली. त्यापैकी म्हणजे एक म्हणजे मेडन जुलियन ऑसिलेशन फेज. हा कुठल्याही शालेय अभ्यासक्रमात अंतर्गत नाहीत. अनेक शाळेचे कॉलेजेस टीचर विचारतात की भाऊ हा अंतर्गत जॉग्राफीमध्ये देखील हा विषय नाहीये. तर हा मेडन जुलियन ऑसिलेशन सध्या अनेक हवामान अंदाजक पोस्टमध्ये टाकताय, कुठलंही नॉलेज नसताना काहीतरीच टाकताय त्याच्यामध्ये. आता चार दिवसापूर्वी मी जो व्हिडिओ दिला होता त्याच्यात सांगितलं होतं की एमजेओ फेजमुळे हा पाऊस त्या ठिकाणी आलाय आणि आता त्याचे बरेच लोक कॉपी करतायत. तर मग ठीक आहे, बघा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वॉटर वेपर या ठिकाणी आज ही दिसते. बघा मित्रांनो, मी चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिला त्याच्यात बोललो होतो की सेम सिच्युएशन ही मे महिन्यासारखी बनली आहे. मे महिन्याच्या ज्या दोन सिस्टम बनल्या होत्या, बघा तुम्ही एक मिनिट, मे मे महिन्यापूर्वी जी सिच्युएशन बनली होती अगदी तशी सिच्युएशन त्या या ठिकाणी बनली आहे. तर ह्या ठिकाणी दोन सिस्टम बनल्या आणि त्यावरती आल्या आणि सेम मे महिन्यामध्ये जे सतरा पाऊस पडले होते तीच पद्धत आता त्या ठिकाणी आपल्याला दिसते. तर सध्या मी जे परवा बोललो होतो की जे डिप्रेशन बनले त्याचा ट्रॅक हा ओमानकडे दिसतो की पुन्हा एकदा गुजरातकडे दिसतो. तर आज मी परवाच बोललो होतो, तर I am D ने देखील आज अपडेट टाकली, ते आपण बघूया आता. बघा I am डीचं सायक्लोन ट्रॅकर जर बघितलं तर बघा या ठिकाणी जे काही मोन्था चक्रीवादळ बनलंय ते मोन्था चक्रीवादळ साधारणपणे त्याचं इंटेन्सिफाय किती कसे होणार ते या ठिकाणी दाखवलंय. तर अठ्ठावीस तारखेच्या रात्री साधारणपणे या ठिकाणी लँडफॉल होऊ शकतात. काकीनाडा या ठिकाणी ते लँडफॉल होणार आणि त्याचा ट्रॅक हा असा दिसतो. त्यामुळे इथे जेव्हा ते तीस तारखेला येईल तर विदर्भाच्या ह्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. बरं, आता ही सिस्टम बघा, ही एकवीस तारखेला इथे फॉर्म झाल्यानंतर अतिशय चमत्कारिकरित्या हळूहळू हळू तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस तारखेला इथं आल्यानंतर स्कायमेटने देखील सांगितलं होतं की ते ओमानच्या दिशेने जाणार, पण मी परवाच्याच व्हिडिओत बोललो होतो की ते गुजरातकडेच येणार. तर पुन्हा एकदा समुद्रापासून, मुंबईच्या समुद्रापासून सहाशे किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर त्याचा ट्रॅक बघा कसे चमत्कारिकरित्या ते पुन्हा एकदा त्याचा बाण हा या दिशेला ते दाखवतंय.
तर बघा, तुम्ही जर ह्या ठिकाणी हा ट्रॅक जर बघितला तर ओमानकडे जाताना पुन्हा जाऊन समुद्रात जाऊन पुन्हा या ठिकाणी हा लाल बाण या दिशेने दाखवतो, म्हणजे गुजरातच्या दिशेने तो येताना दिसतो. म्हणून आज काही दोन दिवसापासून सतत नाशिक जिल्ह्यात शंभर मिलीमीटर पाऊस हा पंचवीस तारखेला देखील रात्री शंभर मिलीमीटर पाऊस पडला आणि सव्वीस तारखेला देखील शंभर मिलीमीटर मिलीमीटर पाऊस पडला. सत्तावीस तारखेला दिवसभर पाऊस पडला, सायंकाळच्या वेळेस देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आणि रात्री देखील हा बऱ्याच ठिकाणी आजही पाऊस चालू त्या ठिकाणी आहे. तर हा अंदरुनी तटवर्ती भागात हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता पुढील अंदाज कसा असेल ते बघूया. बघा, हे डिप्रेशन लक्षद्वीप बेटापासून ह्या भागातून निघालं एकवीस तारखेला, कसं चमत्कारिकरित्या समुद्रात डिप्रेशन जाऊन ओमानकडे न जाता पुन्हा एकदा या ठिकाणी आज त्याचा बाण या ठिकाणी दिसतोय. म्हणून हा जो रात्रीचा आज आत्ताची रात्र बघा, जबरदस्त गुजरातची किनारपट्टी, पालघर, डहाणू आणि हे जे सुरतच्या आसपास जोरदार पावसाच्या इंटेन्सिटी ह्या होत्या त्या ठिकाणी. आता पुढील तीन चार दिवस कशी सिच्युएशन असणार, तर मॉडेल आधारित असं दिसतंय की बघा ह्या ठिकाणीच राऊंड फिरताना दिसतोय. तुम्ही स्क्रीनवर देखील बघा कशा पद्धतीनं ते एवढ्या एवढ्या भागामध्ये साधारणपणे बघा हा तीनशे चारशे पाचशे किलोमीटरचा जो दायरा आहे, या दायऱ्यामध्ये तो अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस चार दिवस त्या ठिकाणी फिरताना दिसतंय आणि एकतीस तारखेला इथून निघतं ते आणि गुजरातवरून राजस्थानकडे जाते. त्या काळामध्ये आपल्याकडे अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जोरदार पावसाची शक्यता पुन्हा एकदा नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि पालघर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी बनतात. बघा मित्रांनो, तर तसं बघितलं तर राज्यातील इतर जिल्ह्यातील जे लोक आहे आज समजा नागपूर, विदर्भ किंवा जालना, परभणी सगळ्याच भागातील लोक म्हणत असतील तर सिस्टम ह्या बाजूला आहे, त्यामुळे ह्या भागात अतिशय जोरदार पाऊस चालू आहे. तर बघा, नाशिक जिल्हा जर तसं बघितला तर सर्वात हॉटस्पॉट बनलाय त्या ठिकाणी. नाशिक जिल्ह्यामध्ये खतरनाक पाऊस झालाय. दोन दिवस शंभर शंभर मिलीमीटर पाऊस रात्री पडला. स्क्रीनवर तुम्ही पूर बघा, प्रत्येक नद्यांना पूर आलाय. अगदी विसर्ग पैठणमधून विसर्ग करावा लागला त्या गोदावरीला, इतकं पाणी हे नंदुरबार मधमेश्वरच्या धरणातून सोडलं गेलं. त्याच्यामुळे अगदी स्क्रीनवर बघा कशा पद्धतीनं शेतीची नुकसान ही झालेली आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जबरदस्त पाऊस कोसळलाय. अगदी मला शेतकऱ्यांचे जवळपास दिवसातून हजारो कॉल येतात, तेवढे कॉल माझ्याच्याने उचललं होत नाही. परंतु जर परिस्थिती जर बघितली तर जवळपास पन्नास टक्के बागा या फुलोऱ्यात आहे, द्राक्ष बागा, आणि बऱ्याच बागा ह्या पोंग्यात आहे. काही व्हरायट्या खूप सेन्सिटिव्ह आहे पोंग्यामध्ये, त्यांचं खूप हाल म्हणजे द्राक्षाच्या इंडस्ट्रीमध्ये मे महिन्यात सगळ्यात जास्त नुकसान झालं, त्याच्यानंतर पन्नास टक्के नुकसान तर ह्या सिस्टमनं ते केलं होतं. तर बघा, तुम्हाला सर्वांना आठवत असेल, स्क्रीनवर बघा मी हे देखील टाकतो की मी बोललो होतो, तब्बल ऑगस्ट महिन्यात बोललो होतो की ऑक्टोबर महिन्यामध्ये ही पाऊस राहण्याचे चान्सेस आहे. तर तीन मॉडेल सीएफएस, कॅन्सिप्स आणि ईसीएमडब्ल्यू एफ हे तीन मॉडेल पाऊस दाखवत आहे. तर द्राक्षाच्या चर्चासत्रात मी ते त्यावेळी देखील बोललो होतो की अशी अशी सिच्युएशन त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकते. दुसरा मुद्दा, बऱ्याच शेतकरी मित्रांनी विचारलं की साधारणपणे बघा की रात्री पाऊस हा का पडतोय, तर रात्री पाऊस पडण्याची कारण त्या ठिकाणी मी आता तुम्हाला सांगतोय. तर बघा तुम्ही स्क्रीनवर त्या ठिकाणी बघा की रात्री पाऊस त्या ठिकाणी का पडतो, तर त्याला मेट्रोलॉजिकल एक फेनॉमिना आहे, ते म्हणजे radiational cooling and stratiform environment. तर ही कन्सेप्ट अशी आहे की रात्रीच्या वेळी रेडिएशन कुलिंगमुळे वादळाच्या टोकामध्ये स्टॅटिफॉर्म प्रदेशामध्ये तापमानातील फरक वाढतो आणि त्यामुळे आर्द्रता अभिसरण होते आणि स्टॅटिफॉर्म पर्जन्यमान दीर्घकाळ टिकते. त्यामुळे रात्रीच्या वेळी पावसाची कधी कधी तीव्रता त्या ठिकाणी वाढते. तर हा मेट्रोलॉजिकल फेनॉमिना काय आहे की दोन्ही बाजूला बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक डिप्रेशन चक्रीवादळ आहे आणि ह्या बाजूला देखील एक चक्रीवादळ असतं. कसं असतं, अर्थ रेडिएशन जे असतं की आयनोस्फिअर मध्ये टेम्परेचर गरम असतं दिवसा, त्याच्यानंतर जसे जसे रात्र होते तर त्यावेळेस आयनोस्फिअर जो खालचा लेअर असतो तो थंड होतो. आणि जर तसं बघितलं तर बघा दक्षिणेकडून उत्तरेकडे ढगांचं मुवमेंट दिसते सध्या. आणि रात्री काय होतं की जेव्हा रात्र होते तेव्हा ह्या ढगांना थंडावा भेटतो आणि जो काही खालचा जो लेअर आहे तो थंड होतो. त्यामुळे एक वेदर पॅटर्न असा बनतो की त्याला आपण म्हणतो की एक पॅटर्न बनतो पावसाचा, आणि तो रात्रीच त्या ठिकाणी पाऊस जास्त इंटेन्सिटीने पडतो, अगदी शंभर मिलीमीटर पाऊस कोसळतो. हा फेनॉमिना कशामुळे होतो की दोन्ही बाजूला प्रेशर आहे, डिप्रेशन हे अरबी समुद्रात आहे आणि इकडे देखील चक्रीवादळ आहे, त्यामुळे मधल्या भागामध्ये जे काही ढगांचे मुवमेंट आहे, जे काही बाष्पाचं इंडक्शन आहे, त्याला रात्री जेव्हा थंडावा लागतो त्यामुळे जोरदार पाऊस होतो आणि वाईंड स्पीड हे पाच किलोमीटर प्रति तास, अगदी कमी वार आहे, अगदी थंडावा असल्यामुळे त्या ठिकाणी रात्रीचा पाऊस तो हा त्या ठिकाणी पडत असतो. आता शेतकरी वर्गांकरता की उद्या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस चार दिवस पावसाची इंटेन्सिटी ही थोडीशी अधिक दिसते. त्यानंतर तो स्पेसिफिक भाग बदलून पडणार आणि दुपारनंतरच पडणार, रात्रीच्या वेळी थोडा अगदी दोन तीन वाजेनंतर पाऊस पडणार. तुम्हाला सकाळी काम करण्याकरता त्या ठिकाणी वेळ भेटेल. आणि एकतीस तारखेनंतर असं दिसतं की एक दोन तीन चार देखील पाऊस दिसतो. तो पाऊस का दिसतो, तर हे जी सिस्टम गुजरातवरून राजस्थानकडे जाताना उत्तर महाराष्ट्राच्या त्या भागात पाऊस चार तारखेपर्यंत दिसतो.
पाच तारखेनंतर हळूहळू ढगाळ वातावरण स्वच्छ व्हायला सुरुवात होईल आणि सात तारखेनंतर अतिशय स्वच्छ वातावरण होऊन दहा तारखेनंतर थंडीला सुरुवात त्या ठिकाणी होईल. म्हणजे एकंदर लक्षात घ्या, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस चार दिवस पावसाचे आहेत. एक, दोन, तीन, चार देखील मध्यम पावसाचे दिसतात. त्याच्यानंतर मात्र पाच तारखेनंतर पाऊस हा आपल्याकडे कमी होईल. त्या काळामध्ये आपल्या पिकांची काळजी त्या ठिकाणी घ्या. सकाळी मी कांद्याच्या ओळ्यावरती व्हिडिओ बनवलाय, तो शेअर नाही केला तर तेवढा तो त्या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या आणि हवामानाचे अंदाज आवडले असतील तर त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.